हाय गाईज, नमस्कार. कसे आहात आपण? मी आशा करते की तुम्ही बरे असणार. तर मित्रांनो, आज गायची पाडी होती आज आमचे. तर हे बघा, आम्ही जंगलामध्ये आलो आहे गाई चारण्यासाठी. तर माझे सोबती आहेत त्या साईडला. तिघजणाची पाडी असते हे 2 दिवसाची. तर हे बघून घ्या आपल्या गावचं जंगल परिसर. तर ठीक आहे मित्रांनो, तर हे गावाकडील गोष्टी. तर हे बघून घ्या आपलं gadachiroli जिल्ह्यातले जंगल, जंगल परिसर, गावाकडील जंगल. तर मित्रांनो, माझे सोबती त्या साईडला बसले आहेत आणि मी इकडे vlog बनवत आहे. हे बघून घ्या, इकडे पण आहे, इकडे पण आहे जंगल आणि गाव त्या साईडला आहे. तर माझे सोबती तिकडे बसून आहेत. हे बघा, हा gadachiroli जिल्हा हा जंगलव्याप्त जिल्हा म्हणून ओळखला जातो. तर हे बघून घ्या आपल्या गावाकडील जंगल परिसर. तर मित्रांनो, सुखी राहा, आनंदित राहा, हसत राहा, खेळत राहा. तर मी इथंच vlog समाप्त करत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.